नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणींनो. गेलती बघा कामाला मिरच्या तोडाय. तिथंच होतं आमच्या जनावरा होत बांधले तर तिथं शेजारी होतं बघा. मिरच्या, साध्या मिरच्या तोडायच्या. मस्त तिथं हिडीव करायची इच्छा होती, पर काय करायचं, काम लय गडबडीनं केलं काय.
कुठले मम्मी कुठले
हम्म इथं कुत्रं बघितलं तुम्ही? ही पोरं बघा इथं येऊन बसले ती. मला भाऊजीनं आता घालवलं डब्यात. हो का पिशवी अजून इथं जाय कुलूप लावून हो का ह्यांनी कुलूप लावलं या आणि दारं धरायचं का तिकडे गेले तर त्या रानात आहे उकरच्या पड्याला जुंधळ्यात आहे तिकडे बघा. हो का इथं खायला आणलंय पोरासनी डब्यात. सकाळी आणले ती ह्यांनी दारं धरायला. अजून त्यांच्याकडे गेली बी नाही मी. पोरं इथं कट्यावर बसली होती बघा इथं. आणि ही दार उघडं आहे आणि ही बांबू खातंय बघा. आणि बांबू आणून दिल्या तर वाटतंय यासनी खायला. काय येताना गावात आणल्या ते कुणा ठाव. तर मी आले बघा दळणं नीट करायचं. ते पीठ संपलंय, बाजरीचं पीठ कसलं म्हणून कसलं नाही, एका भाकरी सुद्धा पीठ नाही म्हणून आले बघा रात्री. दोन चार भाकरीचं पीठ होतं, दोनच भाकरी केल्या खायला. ते दोन भाकरीचं पीठ होतं त्याची एक कुत्र्याला भाकर केली आणि चपात्याला पीठ म्हणून रात्री बी चपात्या केल्या, सकाळी बी. जाऊ द्या मुरद्या. आता पण दळणं नीट करायचे ते मला. आता काना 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 बाजरी आणून उपणून फरा फरा त्यात थोडं तांदूळ आहे तर घरात जरा तांदूळ थोडंफार नीट करून हे टाकायचं. जरा इथली साफसफाई करावं म्हणती या. झालं आता दोन रोजाना आणूच आमच्या बड्डे आहे बघा, त्यामुळे इथली जरा साफसफाई करावं म्हणतीय. कारण इथं बसाय उठाय माणसाला पुन्हा आलं पाहिजे. ही सारं बघा आले तशी इथं टिकली या. भाऊजीनी मला तिथं सोडलं बघा चारीत आणि तिथनं माघारी गेलं. जित्राब मसरं पाणी पाजून उन्हाची बांधली होती जरा आणि ताई शर्ट घेऊन अशी राखत होती. मग मला म्हणलं मग सोडा मग मला. तर ताई बी म्हणली सकाळी पोरं खाऊन थोडं थोडं गेले ती काय खायला नाही.
नको
नको बांबू हे काय बांबू तुकडे केले ते ह्याचं.
पाण्याचे
हा असेल की घरात आहे का बाप्पानी घरात? आ मी घरात बी गेली नाही हो का, इथंच बसली. हे बघती म्हणून गेले ती बघा. काय करायचं, ऊन बी मांदाळ पडतंय म्हणून आणले ती वाटतं हे नाही. बाजरी जरा नीट करते, दळायला देते. लाईट जाते कितीला काय की पाचला का काय लाईट जाते या. पुन्हा दळून का आणायचं हो ना, पुन्हा दळून मग पुन्हा वर जायला मग जातो संगच पुन्हा. ह्यांनी हाय आणलेली बुलट, जातो पुन्हा त्याला मग दोघं. कुठं रा मी पोरं रात्रीच घालवली बघा. आज सोमवारची शाळा म्हणून रात्रीच पोरं घालवली होती. धर नको मी खाऊ का? हे असलं फुसकन खुसकं खाली बघा लेकरं बी. बांबू काय आणलंय आणून पप्पानं, बिस्किटचं पुडं बिडं आणायला लावावा होय आण्या. असलं बांबू आणले तर मी होय वा, तिकडे लांब खाली पिपरणीकडे भिजवते, पाणी लावले लांबणीला वाटतं आधी. त्या वगैरे आजीनं बघा आमच्या पाणी दिलं या, नळ्या जोडून आणलं या. हे बघा हे पाईप जोडला, हे बघा इथं काळा गोटा पाईप जोडून आणलंय पाणी. आणि हे असंच तिकडं जुंधळ्याला लावलंय. पाईपा तर कुठल्या काळा गोटा पाईप विहिरीतला होता, त्या बोरचा बी काढलाय आणि ते ह्याला जोडलाय बघा तिथनं रस्त्यातनं हिन. पण अजून वाहनं येते ती. आता मी आली तेव्हा एक ट्रॅक्टर आला, पळू पळू आलं इथं पाईप जोडला काढला, ती ट्रॅक्टर घालवला, पण अजून जोडला ना अजून पळू पळू तिकडं गेलं. लय या फाय बघा पाण्याचं, ह्या मुलकाचं भिजवायचं जरा वेगळंच वाटतंय बघा. इथं काय करमत नाही, जनावर नाही, जित्राब नाही, ती वेगळंच वाटतंय इथं असं म्हणजे करमत. त्या दिवशी मी आलती मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी, आता प महिन्यातल्या म्हणजे आता महिना चालूच आहे, पहिल्या गुरुवारी आलती, पूजेचं साहित्य घेतलं आणि लगे गेली. पण त्या दिवशी जरा उशीर आलती मी, पाक कडूस पडताना आली आणि लगेच घेऊन गेली. आता आली जरा इथं घटीवर बसली तर कसं नुसतं वासाड वाटतंय, करमत नाही. बुच बुच धावतंय बघा. जनावर जित्राब नसलं का नाही घरदार बुच बुच धावतंय. त्या घरादारात बघू उंदरा बिंद्रानं बिळं पाडले ती काही बघून आता झाडून लुटून काढावा. आता ही लाईट जाऊस तर हाय तर हित आता ह्यांनी मी बी बघते तवर काहीतरी कामधंदा झालं. काम सुटलं का केस विचारली जरा, आणि तिथं त्या मावशीच्या तर चहा पाण्याला गेलं तर असू द्या की आवसा वासनी हायचा आणि हळदी कुकू लावते. चहा पाण्याला म्हणजे आता आम्ही चहा पितच नाही, पण लईच आग्रह करायला लागल्या कामासनं सुटल्या म्हणून, तर तो गेली आणि चहा पिली घटभर. काय तोंड आंबाटचीच पडलंय माझं छान त्या, काय लईच अवघड वाटतं बघा मला इथं आता. समजा इथं आम्ही तिकडे गेलतो पहिल्यांदाच आली हो, काय पिशवीत आणलं इथं शर्ट बिर्ट सुद्धा काय तसाच आणलाय मी, पिशवीतच कुचलाय. <laughs> काय करायचं. अनुच्या पॅन्टी सकट आणल्या नाही त्या तिच्या पप्पानं तिकडून, सूबी केली तर तिला घालाय नको त्या का, तसंच आल्या तर या. मग मी ह्यात पॅन्टी ती शर्ट तसाच काढला कुचला, डबं तेवढं ताईनं दिलंय, काय आहे त्यात मी बघितलं बी नाही अजून.
नाही.
आ
मम्मा नाही.
तुला किशाची पॅन्ट नाही वे? हो
हाय.
हाय का? थांब दाखवते हो का. हाय का किसा त्याला? हाय हाय. ती नळी काढण्याच्या नादात पाण्याचा लोंढा हितवर आलाय. आ काय आण्या हम्म करमतंय का घरी आता इथं?
होय.
का रानात बरं का इथं बरं?
नाना नाना.
आ रानात बरं म्हणतोय बापू. बापूला पोरासनी आधी कडचंच बरं का जनावर चित्राबाच. काय दाखवते तुला सारखी दाखवते मी वे? किशाची अजून पॅन्टी दाखवते. हाय त्या घरात इथं नाही, त्या वर रानात नेल्या त्या सगळ्या. मी आणले तर दोन चार बारक्या इथं पॅन्टी नवी असतेली कापड.
आज इथं आले ती तर बघा कापड नुसती ट-, टवटवीत आहे ती. रानात तिथं नुसती मातीनं घाण झार करते ती. ह्या ही काय हे तर मसर नाही ती काठी हो का इथनं नळी घेऊन आली तरी बी हाय ती का मसर शर्ट हा ना. हा हाली मोकळं झाली. इकडे बघा दामणी बुचा बुचा धावते त्या शेड मोकळं झार पडलंय. सायकली तेवढ्या हाय त्या पोरांच्या त्यात नाही शिरडू नाही रिडकू नाही काय, नुसतं मोकळं मोकळं धावतंय बघा बुच. शेणाचा तेवढा ढिगारा हाय खाताचा तेवढा. हे कडवाळ बघा काय एवढं आलंय असं, आणि ह्यातनं दिसत बी नाही माणूस कुठं हाय कोण आता पिपरणीकडे हाय तर वाटतं. हम्म हम्म ती मका हाय लोकाची, आपली काय बाबाची मका आहे ती. हा पाणी बघू आता जरा दोन चार कळशा पोरं हाय म्हणते ती घरात पाणी प्याला पाणी तुम्ही इथलं चालू झालं पप्पाने भरून ठेवलं असेल. हम्म पाणी भरून ठेवलं असेल. आता मग ती बघू अजून दोन चार कळशा घासते मी, खसा खसा ठेवती भरून. झालं दोन रोजानं अजून यायचं आहे इथं. ह्याचा बर्थडे नाही का, येळभरच यावं लागल गुरुवारचं सकाळचं इथं यावं लागल, झाडून लुटून पुन्हा काहीतरी जेवण खाणं कराय नका. बड्डे करायचा आहे चांगला म्हणले आता ह्याला या त्याला या बड्याला म्हणतो या होय आणि मग त्यांना जेवण नका कराय, शिरा भात तरी कराय नका, गुरुवार आहे मार्गशीर्ष महिन्यातला, शिरा भात भाजी चपात्या करायच्या. बघू गहू नीट करती आणि दळून दळाय गहू बाजरी देती सगळंच. काय करायचं बायच्या जातीला बघा सगळं हो काही जाताना सारवलं होतं म्हणून हो काही असं आहे लोटलंय काय गे हे लोटलंय जणू पप्पाना, त्यामुळे ह्याच्यावर शेणपाट नाही. बरं तेवढं काय बायावानी लोटत बसलं तर घाण झाल्यावर काय बघू वाटत नाही, बसू वाटत नाही, नाहीतर काय कटासकट लोटून ठेवलाय जणू चकचक करतय. पुसून गेलती मी फरशी, अं, त्यामुळे ह्याच्यावर घाण नाही, धुरळं तेवढं बसलं असेल चमकते, पण मळ खपाव फरशी आहे बघा ही आमची, जरी घाण झाली तर दिसून येत नाही. कुलूप घालून गेल्या तर परासनी हे एवढं खाय पाणी बिणी हाय एवढं दार उघडं ठेवून गेल्या तर या पोरं बरी येतं एकटी तिकडून दिसतंय का जुंधळ्यातनं करतंय, पोरं एकटी तिथं ठेवल्या तीन गेल्या ते कुशालशाला. पोरांना घेऊन जाय झाडाखाली, पिपरीचं झाड मस्त मोठं आहे तो का तिकडं सावली मांदाळी पडते, पर दाट गंजान हाय हे जुंधळं, त्यामुळं हे चुकाट्याचं हे बी हाय लेकरा बाळासनी पाय ठेवाय जागा नाही, इसकाटल्याला हाय जुंधळं, त्यामुळं दाट गंजान हाय. आधी एकदा आम्ही जायच्या आधी एकदा पाणी दिलतं बघा वगैरे आबाकडून घेऊन, आज पण ते पाणी द्यायला आल्या तर म्हणलं अं, सगळ्यांनीच हे करून का करायचं, तिथं बी राखाय गेलं का मस्त हे होतंय सगळे दोघाला येतंय बरं का, पण लय वाडाताण होते जीवाची व, जरा इकडून तिकडून हाणाय कराय असलं म्हणजे बरं असतंय. तर चला आता मला बी करू द्या दळणं नीट, काढती कुलूप आणती चावी त्यांच्याकडून, ह्यातलं काय गहू बिहू हाय तर ती काढती बाहेर करती नीट. चला भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्याला बाय बाय.